यवतमाळमध्ये सीसीआयची कापूस खरेदी बंद केल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी यवतमाळ ते दारव्हा मार्ग रोखून धरल्याने काही काळ मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. यवतमाळच्या सीसीआय केंद्रामध्ये अचानक कापूस खरेदी बंद केल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत यवतमाळ दारव्हा मार्गे रोखून धरला. दरम्यान या मार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाल्याने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी हस्तक्षेप करून संबंधित अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाठवून खरेदी सुरू करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही तासानंतर आंदोलन मागे घेतले. जिल्ह्यातील सोळा तालुक्यांमध्ये एकूण चौदा सीसीआय कापूस खरेदी केंद्र आहेत. खाजगी बाजारात कापसाला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी सीसीआय केंद्रात गर्दी केली. मात्र सीसीआयने अचानक खरेदी बंद केल्याने आंदोलन केले आहे.